श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावरती आपल्याला या झाडाचं मूळ आहे तर ते आणायचं आहे. कारण आपण कितीही कष्ट करू द्या, मेहनत करू द्या, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत, तर ते आपल्याला सतत आणि वारंवार येत असतात. आलेला पैसा आपल्याकडे टिकत नाही, आपल्याकडे नेहमी धनहानी होत असते. म्हणून आपल्याला या शुभ दिवशी काही उपाय देखील आपण करायचे आहेत. कारण हा गुढीपाडवा आहे तर तो पूर्ण दिवस शुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे आपण हा जो उपाय करणार आहोत तर तो उपाय आपण सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकतो. आपल्याला या झाडाचं मूळ आणायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, घराची भरभराट होईल, आपल्या इच्छा आकांक्षा ह्या देखील पूर्ण होतील. इतका महत्त्वाचा हे झाडाचं मूळ आहे तर ते आपल्याला अवश्य आणायचं आहे. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले आहे. तेव्हापासून राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मानला आहे. त्यामुळे या शुभ दिवशी आपण या झाडाचं मूळ आहे तर ते आणायचं आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो, ब्रह्मदेवांची देखील पूजा करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्याला या झाडाचं मूळ आणायचं आहे. म्हणजे केळीच्या झाडाचं मूळ आपल्याला आणायचं आहे. जर कष्ट आणि मेहनत करून जर गरिबी घर सोडण्याचं नाव घेत नसेल तर केळीच्या झाडाचा हा उपाय तुमच्या आयुष्याचं कायापालट करू शकतो. यासाठी आपल्याला केळीच्या झाडाचं मूळ हे आणायचं आहे. म्हणजे बघा, मंगळवारी गुढीपाडवा आहे आणि आपल्याला आदल्या दिवशीच केळीच्या झाडाचं मूळ हे आणायचं आहे किंवा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी केळीच्या झाडाचं मूळ आणू शकता. कारण या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपण केळीच्या झाडाचं मूळ आणल्याने आपल्या घराची भरभराट होत असते. कारण केळीच्या झाडामध्ये प्रत्यक्ष श्री हरी विष्णू हे वास करत असतात. त्यामध्ये त्याचे मूळ आणि पाने हे देव गुरु बृहस्पतीचे निवासस्थान मानले जातात.
गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने लोकांच्या सर्व प्रकारच्या अडचणी, समस्या आणि इच्छा देखील पूर्ण होत असतात. तर बघा, या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. उठल्यानंतर आपण आंघोळ वगैरे करायचे आहे. स्वच्छ कपडे म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पिवळे कपडे घातले तरी देखील चालेल. आणि मग तुम्ही सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की सूर्यदेवांना आपण अर्घ कशा प्रकारे द्यायचा आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणती वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग सकाळीच आपण आपली देवपूजा वगैरे करत असतो, दिवा लावत असतो. तसेच तुळशी मातेसमोर देखील आपण या दिवशी सकाळी दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आपल्या दारासमोर रांगोळी काढायची आहे, गुढी ही आपण सकाळीच उभारायची आहे. आणि बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला या झाडाचं मूळ आणायचं आहे. तर आपण काय करायचं, आदल्या दिवशी पण तुम्ही ह्या झाडाचं मूळ आणू शकता किंवा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी जर गेलं तरी देखील चालेल. आणि मग तुम्हाला काय करायचं, जाण्यापूर्वी तुम्हाला पिवळे कपडे घालायचे आहेत आणि मग तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षता घ्यायची आहे, दिवा घ्यायचा आहे आणि एखादं फूल, पिवळं फूल असेल तर ते तुम्ही घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की प्रथम आपल्याला केळीच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, पिवळी फुले असतील तर ती अर्पण करायची आहेत. आणि मग तुम्हाला हात जोडायचे आहे आणि मग म्हणायचं आहे की हे विष्णू स्वरूपा केळीच्या वृक्षा, मला माझ्या आर्थिक अडचणी ज्या काही आहेत, जी काही माझी गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, तर ती दूर करण्यासाठी मला तुमचं हे मूळ हवं आहे. तर मला माझ्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्तीसाठी, माझ्या घरात सुख समृद्धीसाठी मला तुमच्या झाडाचं हे मूळ हवं आहे, तर ते नेण्याची मला परवानगी द्या आणि तुमच्यासोबतच माता लक्ष्मी देखील माझ्या घरामध्ये निवास करू द्या. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मनामध्ये जी इच्छा असेल तर ती तुम्हाला श्रीहरी विष्णू स्वरूपात केळीच्या वृक्षाला म्हणायचं आहे. बघा, तुमची कोणतीही इच्छा किंवा मनोकामना असू द्या, कारण या सृष्टीचे पालनहार श्रीहरी विष्णू आहेत, त्यामुळे कोणतीही तुमची इच्छा असू द्या ते पूर्ण करण्यास ते सक्षम आहेत. आणि मग त्याच्यानंतर एखाद्या लाकडाचा तुकडा घ्यायचा आहे आणि केळीच्या झाडाच्या खाली माती थोडीशी काढायची आहे आणि अगदी सावकाशपणे ते झाडाचं मूळ आहे तर त्याचा थोडासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. झाडाला इजा न पोहोचवता आपण अशा प्रकारे झाडाचं मूळ काढायचं आहे.
कैचीने किंवा चाकूने तुम्हाला ते मूळ काढायचं नाही. अशी चुकी अजिबात तुम्हाला करायची नाही. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे मूळ आहे तर ते पिवळ्या कापडामध्ये बांधून घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर प्रथम ते मूळ आहे तर ते तुम्हाला गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा दुधाने देखील तुम्ही ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावलेला असेलच, नसेल तर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग चौरंगावरती एखादं पिवळं कापड अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती हे जे झाडाचं मूळ आहे म्हणजे केळीच्या झाडाचं मूळ आहे तर ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे आणि मग तिथे तुम्हाला एक आसन टाकून बसायचं आहे आणि आपल्याला ह्या झाडाचं मूळ आहे तर ते अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः. हा मंत्र तुम्हाला 5 माळी याचा जप तुम्हाला करायचा आहे. एक माळ करू की 2 माळ करू असं नाही, तर 5 माळी जप तुम्हाला अवश्य करायचा आहे. कारण हा जे मूळ आहे तर ते आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. तुम्ही रुद्राक्षाच्या माळेने करू शकता किंवा तुळशीच्या माळेने देखील जप करू शकता, परंतु तुम्हाला 5 माळी जप हा अवश्य करायचा आहे. कारण हा मंत्र इतका पॉवरफुल आहे, इतका चमत्कारिक आहे की यामुळे जे मूळ आहे तर ते अभिमंत्रित होते. त्याच्यानंतर जप केल्यानंतर मग तुम्हाला पुन्हा दिव्याने जे झाडाचं मूळ आहे म्हणजे केळीच्या झाडाचं मूळ त्याला ओवाळून घ्यायचं आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, एखादं फूल अर्पण करायचं आहे. मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हे जे मूळ आहे तर ते मूळ तुम्ही तुमच्या एखादा ताबीज घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये देखील ते मूळ ठेवायचं आहे आणि लहान मुलं असेल किंवा मोठी मुलं असेल तर त्यांच्या दंडावरती देखील हे जे ताबीज आहे तो बांधायचा आहे. किंवा तुम्ही सरळ काय करायचं आहे की एक डब्बी घ्यायची आहे, त्या डब्बीमध्ये तुम्हाला हे जे मूळ आहे तर ते व्यवस्थित ठेवायचं आहे, पिवळ्या कापडामध्ये बांधून घ्यायचे आहे आणि ही डब्बी तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही डबी व्यवस्थित ठेवायची आहे. तसेच तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये देखील तुम्ही ही डबी आहे तर ती पिवळ्या कपड्यामध्ये बांधूनच तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ही डबी ठेवायची आहे. तर खूप प्रभावी आणि चमत्कारिक हा उपाय आहे. तसेच बघा, ज्या व्यक्तीच्या आपण दंडावरती जो ताबीज बांधलेला आहे तर त्या व्यक्तीने मांसाहार जेव्हा करायचा असेल तेव्हा तो ताबीज आहे तर तो अशा व्यवस्थित पवित्र ठिकाणी ठेवायचा आहे. कारण जर तुम्ही मांसाहार केला तर याचे तुम्हाला विपरीत परिणाम भोगावे लागतील. म्हणून जेव्हा सुतक असेल किंवा एखाद्या महिलेचा मासिक धर्म असेल तर तिच्याकडनं देखील एखादी वस्तू स्पर्श झालेला असेल तर तिला देखील तुम्ही ती वस्तूला तुम्ही खायचं वगैरे नाही. तर बघा, ह्या ज्या काही नियम आहेत तर ह्या नियमांचं देखील तुम्ही पालन करायचं आहे. जेव्हा तुम्हाला जमेल त्याच वेळेस तुम्ही तुमच्या हातावरती हे ताबीज बांधायचं आहे, नाहीतर तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये हे ताबीज ठेवायचं आहे. आणि बघा, जेव्हा शुभ असे मुहूर्त असतात, समजा दिवाळी असू द्या किंवा लक्ष्मीपूजन असू द्या, त्यावेळेस हे जे ताबीज आहे तर ते काढायचं आहे आणि त्याची पूजा करून ते पुन्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे. तर खूप असा हा प्रभावी उपाय आहे, चमत्कारिक उपाय आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप सारे बदल घडून येतील. तुमच्या ज्या काही आर्थिक इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या संपूर्ण पूर्ण होतील. तसेच विवाही इच्छुक जे व्यक्ती आहेत तर त्यांचा विवाह देखील ठरतील. श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. कारण ह्या शुभ दिवशी, ह्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही जर हे झाडाचं मूळ आणून याची विधिवत पूजा करून तुमच्या गल्ल्यात तिजोरीमध्ये ठेवलं तर तुमचं घर नेहमी पैशाने भरून राहील, तुमच्या घराची भरभराट होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.